शिवराय जय आगरी कोळी मित्रांनो, बघू शकता आपण आलो आहे आज एकविरेच्या कारले गडाच्या म्हणजेच आपल्या एकविरा मातेच्या इथे आलो आहे आणि आज एकविरा मातेच्या नावाने आज एक अड्डा देखील चांगला भरलेला आहे. बघू शकता आपला कन्हैया आहे आणि समीरचा देखील बैल आणलेला आहे रुद्रा आणि समोरच तिथे भरपूर असे नंदी देखील आहेत. नंतर बघू आपण काय करायचं. चला तर मित्रांनो, तुम्हाला अजून चांगले चांगले नंदी दाखवते. बघू शकता संभाजीनगरवरून एक खूप चांगला असा नंदी देखील आलेला आहे आणि सेम टू सेम राजाची आज आठवण झाली मला संभाजीनगरच्या राजाची आणि सेम दिसतोय तो राजा. दादा कुठून आले तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर दोरमाडा.
आणि कोलवाडा. आणि त्याच्या अंगावर देखील फायनलचा आपल्याला शिक्का देखील दिसतोय. आतापर्यंत गुलाल वगैरे किती झाले त्याचे?
7-8 गुलाल झाले.
फायनल किती घेतल्या?
फायनल आतापर्यंत समजा 7-8 फायनल आहेच त्याच्याबरोबर. दुसरा तिसरा नंबर, कधी हुका चुकीमुळं पाचवा सहावा आहेच.
तुम्ही आले होते कधी?
आम्ही याला फुरसुंगीच्या मैदानाला आलो होतो.
नाही, इथे किती वाजता आले?
इथं 12 वाजता रात्री 12-1 वाजला द्यायला.
रात्री आले का? घरून किती वाजता निघाले होते?
घरून इथं मुळशीला होतो मित्र.
तिथे होते का?
हो.
आणि खूप चांगला असा नंदी तुम्ही घडवला आहे आणि त्याचा म्हणजे हे कसं आहे, रुबाब कसा आहे सध्या?
नाही, रुबाब गिबाब आता व्यवस्थित एकदम ओके लगे.
म्हणजे आता एवढ्या लांबून तुम्ही आले, इथे 2 दिवस होते, परत इथे देखील तुम्ही फायनल घेतली आणि त्याचा म्हणजे तुम्हाला वैशिष्ट्य आता बोलायचं तर त्याला कसं वाटतं आता ते इथे?
नाही, आता सध्या फ्रेश आहे. पण इकडे कसं आहे, आमच्याकडे दूध राहतं, इकडे दूध नाही भेटत आम्हाला, त्याच्यामुळं गोर आहे पण फ्रेश आहे गोर.
तर असं तुम्हाला वाटत नाही का सेम टू सेम राजासारखाच दिसतोय तो?
नाही वाटतो आम्हाला, लोक खुद आम्हीच नाही, लोक पण इथली जेवढी पब्लिक आहे तेच म्हणते का राजा आहे म्हणून.
हा, भरपूर लोक देखील बोलली का बाबा राजाचे.
राजा पण आमच्याच भावाचा बैल आहे, लय लांबचा नाही आहे.
आणि आजचा नियोजन कसं काय आहे त्याचा?
नियोजन आता मुळशीतलं.
मुळशीतला आहे का? मुळशीतला आहे बोललं असतं अजून ते आले नसतील ना लोक. बेस्ट ऑफ लक असेल तर आता तुम्हाला माझ्याकडून.
धन्यवाद धन्यवाद.
बघू शकता इथे देखील त्यांचीच बैलं आहेत. टोटल बैलं त्यांनी 3 घेऊन आलेत आणि स्वतःचीच गाडी आहे मित्रांनो. समोरच बघू शकता रायफल आहे. खासदार केसरीचा 1 नंबरचा जो भिवंडी पिंपळस या ठिकाणी 1 नंबरचा अड्डा नंबर केला होता, त्या गाडीचे क्वीड गाडीचे मानकरी रायफल आणि पक्षा आलेले आहेत आज एकविरा या ठिकाणी. खूप सुंदर नंदी आहेत मित्रांनो हे देखील. तर बघू शकता मैदानाला भरपूर असे नंदी देखील आलेले आहेत आणि सगळ्यात जास्त म्हणजे आमच्या रायगड जिल्ह्यामधनं भरपूर अशी बैलं देखील आलेली आहेत.
बघू शकता, समोरच सुंदर असा नंदी देखील आलेला आहे खरसुंडीकरांचा. डोकोमो मित्रांनो आलेला आहे बिनजोडच्या अड्ड्यामध्ये. प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोच हा नंदी. बघू शकता, सुंदर असा नंदी देखील आलेला आहे कॅप्टन 4x4 आणि मस्त त्याच्यासाठी बघू शकता टेंट देखील लावलेला आहे मित्रांनो. इथे देखील एक सुंदर नंदी भेटला आहे मित्रांनो आपल्याला. आता आपल्याला कर्जत तालुक्यामधले आता भरपूर अशी बैलं देखील दिसतात आणि त्यामध्ये बघू शकता समोरच असे चांगले असे नंदी भेटलेले आहेत आपल्याला मित्रांनो. याचं नाव निशान आहे आणि बसलाय खाली त्याचं नाव रंगा आहे मित्रांनो. आले कुठून?
कर्जत कडाव.
कडावरून आले का? किती वाजता आले होते तुम्ही?
आम्ही सकाळी 2-2:30 वाजता इथं आलेलो.
इथे आले का? बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आपण बघू शकता खालापूरमधली देखील बैल आलेली आहेत. काशी ग्रुप नारंगी इथून देखील चांगली अशी बैलं आलेली आहेत मित्रांनो गटाला पळण्यासाठी आणि भरपूर चांगली चांगली बैलं देखील आलेली आहेत आपल्याकडं. बघू शकता मित्रांनो, 50-50 असं ब्रँड दिसतोय आपल्याला. जयेश पाटील या मैदानात येतील किंवा नाही पण माहीत नाही. भूषण ड्रायव्हर दिसलाय आपल्याला. भूषा बघा मित्रांनो, सेम टू सेम असा आपला बकासूर सारखा दिसणारा बैल आपल्याला अड्ड्यामध्ये भेटलेला आहे.